प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या स्थानिक विकास निधीतून नांदिवली परिसराला सुमारे 50 लाख रुपयांचा विकास निधी, गटार व पायवाटा कामाचे भूमिपूजन उत्साहात पार पडले. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या स्थानिक विकास निधीतून कल्याण पूर्व नांदिवली परिसरातील साई प्रेरणा सोसायटी ते मद्रासी सोसायटी, लक्ष्मीनगर या भागातील गटार व पायवाट कामासाठी सुमारे 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामाचे भूमिपूजन 23 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात व जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये पार पडले. या उद्घाटन प्रसंगी शिवसेना आणि युवा सेना तसेच महिला आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याण जिल्हा समन्वयक श्री हर्षवर्धन पालांडे, कल्याण पूर्व महिला संघटक पुष्पाताई ठाकरे, सुभाष ढोणे आणि विधानसभा युवा सेना उपाध्यक्ष किशोर महाले आदी विधानसभा पदाधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात स्थानिक रहिवासी, नागरिक प्रतिनिधी, शिवसेना शाखा प्रमुख व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग घेतला. भूमिपूजन समयी उपस्थितांना मार्गदर्शन करताना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी शासनाच्या विविध विकास योजनांची माहिती देत नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा निर्धार व्यक्त केला. नांदिवली परिसरातील नागरिकांनी ह्या कामाचे स्वागत करत स्थानिक लोकप्रतिनिधींचे आभार मानले असून भविष्यातही अशाच पद्धतीनं जनहिताचे कामं सुरू राहावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.